लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारे icecream आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. ह्या ह्या आईस्क्रीमला आपण कसाटा आईस्क्रीमसुद्धा म्हणू शकता. याच्यामध्ये आपल्याला विविध फ्लेवर्सची चव एकाच आईस्क्रीममध्ये अनुभवता येईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी ट्रोपोलाइट कंपनीचा व्हिपिंग क्रीम वापरलेला आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीचा ब्रँडचा व्हिपिंग क्रीम वापरू शकता. ते आपल्याला एक वाटी घ्यायचं आहे. व्हिपिंग क्रीममध्ये बर्फाचे क्रशेस अजिबात नकोत. परत व्हिपिंग क्रीमसुद्धा आपल्याला थंड हवा आहे. आता आपल्याला व्हिपिंग क्रीम बीटरने बीट करून घ्यायचं आहे. बीट करण्यासाठी दोन ते तीन मिनिट लागतील. व्हिपिंग क्रीम जर थंड असेल तरच आपलं व्हिपिंग क्रीम चांगलं होईल आणि त्याच्यामध्ये बर्फाचे क्रशेससुद्धा नकोत, नाहीतर आपली व्हिपिंग क्रीम पातळ होण्याची शक्यता असते आणि व्यवस्थित फुलणारसुद्धा नाही. इथे आपले व्हिपिंग क्रीम बीटरने बीट करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने व्हिपिंग क्रीम आपलं फुललेलं आहे आणि थोडं घट्टसुद्धा झालेलं आहे. व्हिपिंग क्रीम थंड घेतला तर अशा पद्धतीने तुमचं क्रीमसुद्धा व्यवस्थित होईल. आता त्याच्यामध्ये आपल्याला one third cup condensed milk घालायचं आहे. वन थर्ड कप म्हणजे अर्धा कपापेक्षा जास्त आणि एक कपापेक्षा थोडं कमी, अशा पद्धतीने आपण one third cup condensed milk घेतलेला आहे. आता ते एक मिनिटासाठी साधारण आपल्याला बीट करून घ्यायचं आहे, म्हणजे क्रीम आणि कंडेन्स्ड मिल्क आपलं व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. आता व्हिपिंग क्रीम आपल्याला समभागामध्ये सम प्रमाणामध्ये चार डिवाइड करायचं आहे. चार भागांमध्ये डिवाइड करून घ्यायचं आहे आणि चारही भागामध्ये मी वेगवेगळे फ्लेवर्स घालणार आहे. इथे मी पायनॅपल फ्लेवरचा इमल्शन वापरलेला आहे. इमल्शन म्हणजे इसेन्स प्लस कलर, तो एका भागामध्ये मी घालून घेतलेला आहे आणि दुसऱ्या भागामध्ये मी बटरस्कॉच फ्लेवरचा इसेन्स वापरलेला आहे.
आणि तिसऱ्या भागामध्ये मी पान मसाला फ्लेवरचा बनवणार आहे, त्याच्यामुळे पान मसाला फ्लेवरचा इसेन्स आणि पान मसाला आपल्याला हिरवा रंगामध्ये पाहिजे म्हणून हवा आहे म्हणून हिरवा रंग एक ड्रॉप. हे सर्व कलर्स आपले फूड कलर्स आहेत. तुम्ही ऑनलाईनही मागवू शकता किंवा मार्केटमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत. आता मी चौथा भाग असाच ठेवलेला आहे आणि कलरसाठी फक्त पिंक कलर घातलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही कोणतेही फ्लेवर्स कोणत्याही कलरचे चार डिवाइड करू शकता. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने त्या क्रीमचा रंग दिसत आहे आणि फ्लेवर्ससुद्धा वेगवेगळे आहेत. तुम्ही घरच्या घरी जर बनवणार असाल तर एका ह्याच्यात पानाचे क्रशसुद्धा घालू शकता, स्ट्रॉबेरीचे क्रश घालू शकता, मँगोचे क्रशसुद्धा घालू शकता आणि काजूचं पेस्ट करूनसुद्धा एका ह्याच्यात तुम्ही घालू शकता. इथे मी एक डबा घेतलेला आहे, तुमच्याकडे कोणताही डबा अवेलेबल असाल तर घालू शकता किंवा तुमच्याकडे बटर पेपरसुद्धा असेल तर तुम्ही आधी बटर पेपर घालून नंतर त्याच्यावरती क्रीम घालू शकता. अशा पद्धतीने थोडं थोडं आपल्याला वेगवेगळे फ्लेवर्स एक झाल्यानंतर एक आपल्याला त्याच्यावरती घालून घ्यायचं आहे. थोडं टॅप टॅप करतच आपल्याला भरून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व बाजूंनी आपलं क्रीम व्यवस्थित पसरून जाईल. अशा पद्धतीने माझा पहिला लेयर झालेला आहे. आता मी दुसरा दुसरा लेयर पान मसाल्याचा घालत आहे. तुम्ही आवडत असेल तर कोणतेही फ्लेवर्स तुम्ही तुमच्या पद्धतीने बनवू शकता. अशा पद्धतीने इसेन्स घालून किंवा ओरिजिनल क्रश घालूनसुद्धा बनवू शकता. इथे मी आता तिसरा लेयर पायनॅपल फ्लेवरचा घालत आहे. तोही आपल्याला अशाच पद्धतीने व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने माझा आता तिसरा लेअरसुद्धा झाला आहे. आता मी चौथा आणि लास्ट लेअर घालत आहे. तुम्ही चार फ्लेवर्समध्ये सुद्धा बनवू शकता किंवा पाच फ्लेवर्समध्ये सुद्धा बनवू शकता. अशा पद्धतीने आता माझं सर्व लेयर्स सेट करून झालेले आहेत. आता लास्टला मी इथे केकचा स्पॉन्ज वापरलेला आहे. केकचा स्पॉन्ज ऑप्शनल आहे, तुम्ही वापरू शकता. जर वापरला तर त्याची टेस्ट अजून छान लागते. केकची रेसिपी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही त्याच्यामधील कोणताही केक बनवू शकता. अशा पद्धतीने मी लास्टला केकचा लेयर घातलेला आहे आणि ते आता आपल्याला झाकण लावून सहा ते सात तासांसाठी किंवा त्याच्यापेक्षाही जास्त सेट करू शकता. सात ते आठ तासानंतर तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने माझा केक सेट झालेला आहे. आता आपल्याला ह्याला डीमोल्ड करून घ्यायचं आहे, एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे मी साईडने चाकूच्या मदतीने अशा पद्धतीने त्याला डीमोल्ड करत आहे. तुम्ही जर आधीच बटर पेपर वापरला तर अशा पद्धतीने आपल्याला करायला लागणार नाही, किंवा नसेल तरीसुद्धा तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आता आपल्याला त्याला एका प्लेटमध्ये किंवा ट्रेमध्ये काढून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपला केक सेट झालेला आहे. आता त्याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. कट केल्यानंतर तुम्हाला समजेल त्याचा लेयर्स किती छान पद्धतीने बनलेला आहे. कलरफुल icecream आपलं बनलेलं आहे आणि प्रत्येक बाईटमध्ये आपल्याला वेगवेगळे फ्लेवर्स अनुभवायला मिळतील. आता याच्यावरती आपल्याला ड्रायफ्रूट्स कट केलेले घालायचे आहेत. इथे मी काजू, बदाम आणि पिस्ताचे काप घातलेले आहेत. थोडं प्रेस करूनच त्याला आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून आपण कट करतो तेव्हा आपले ड्रायफ्रूट्स पडणार नाहीत. थोडं प्रेस केल्यानंतर ते व्यवस्थित सेट होतात. आता आपल्याला ह्याला कट करून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपल्याला चारही फ्लेवर्स, चारही रंग चांगल्या पद्धतीने सेट झालेले आहेत आणि खायलाही खूप टेस्टी, खूप मस्त लागतात. त्याच्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघू शकता आणि तेही आपण घरच्या घरी बनवलेलं आहे. माझा हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Storyblocks Audio.